नमस्कार, मी सुजाता. आज आता 17 तारीख आहे आणि येत्या 3 दिवसातच आता महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक येऊन ठेपली. तसं बघायला गेलं तर आत्ताचं महाराष्ट्रातल्या जनतेची अवस्था म्हणजे पूर्णपणे संभ्रमित आहे की आता काय करू आणि कुणाला निवडू अशी परिस्थिती झाली. कारण कुठे दोन्हीकडून घोषणांचा एक सवलतींचा एक गदारोळ चालू आहे, भडीमार चालू आहे असं म्हणा. मग अशा वेळेला आपलं मत वाया जाण्याची शक्यता जास्त असते संभ्रमित अवस्थेत. आता मत वाया जाणं म्हणजे काय? जेव्हा मला स्वतःला मतदानाचा अधिकार नव्हता, म्हणजे मी अजून 18 कंप्लीट नव्हते त्यावेळेला, तर अर्थात राष्ट्रीय पक्ष तेव्हाही भारत जनता पार्टी आणि काँग्रेस हे दोनच होते. म्हणजे स्थानिक पातळीवर विधानसभेच्या राजकारणात बघितलं तर छोटे मोठे स्थानिक पक्ष भरपूर तेव्हाही होते, पण मुख्य पक्ष दोनच, भाजपा आणि काँग्रेस. आजही तीच परिस्थिती आहे. आता युती झालेली आहे, कुठे आघाडी आहे, कुठे युती आहे. शेवटी माणसाला असा प्रश्न पडतो की सवलती ते इकडे पण आहेत, इकडे पण आहेत, मग मी आता कुठे जाऊ? अशा वेळेला जेव्हा तुम्ही जागरूक राहून, सतर्क राहून मतदान कराल ना, तेव्हा तुमचं मत वाया जाणार नाही. माझ्या वेळी एक फ्रेज अशी होती की मी समजा एखाद्या पक्षाला किंवा एखाद्या उमेदवाराला मत दिलं आणि दुर्दैवाने ती जर का व्यक्ती निवडून नाही आली, उमेदवार पडला, तर लोकं म्हणायचे अरे रे, माझं मत वाया गेलं. आता या संभ्रमित अवस्थेत तुमचं मत वाया जाऊ नये असं जर का तुम्हाला वाटत असेल तर थोडं थांबा, शांतपणे विचार करा आणि मगच मतदान करा, म्हणजे मग तुमचं मत वाया जाणार नाही. हे ओळखायचं कसं? तर पहिलं नोटाला मतदान करू नका. पूर्वीच्या काळी नोटा हा पर्यायच नव्हता, आयदर ऑर, दोन्हीपैकी कोणाला तरी द्यायचं. पण आत्ता जर का तुम्हाला वाटत असेल की हे जे सगळे समोर उभे आहेत उमेदवार, जे माझ्या प्रभागात आहेत, त्याच्यातला कुठलाच मला विश्वासाचा वाटत नाही, त्यामुळे लोकं नोटाचा पर्याय निवडतात. पण अशा वेळेला निवडणूक थांबते का तुमच्या निर्णयाने? नाही. त्यावेळेला मात्र 100% तुमचं मत वाया गेलेलं आहे असं समजा. कारण अशा वेळेला जेव्हा तुम्ही योग्य निर्णय घेऊन मतदान न करता जेव्हा नोटाला मत देताना, त्यावेळेला ते कुठेच काउंट होत नाही. निगेटिव्ह मतदान हे कित्येक वेळेला चुकीच्या उमेदवाराला निवडून येण्याला प्राधान्य दिलं जातं, असं सुद्धा घडतं आपल्या हातून. म्हणून नोटाला मतदान करू नका. कारण प्रश्न असा असतो की जेव्हा तुम्ही निवडणुकीला, आपण आता जेव्हा मतदानाला सामोरं जाणार असतो, तेव्हा आपण आपल्या राज्याची 5 वर्ष भविष्यासाठी निवडलेली असतात. त्यावेळेला पहिला पर्याय असतो की ज्या आघाडीमध्ये, युतीमध्ये जे समोर पर्याय आहेत त्यांच्यात एकमेकां पक्षांमध्ये कुठला समन्वय आहे, किती समन्वय आहे, त्याच्यावर ठरवा की आपण तुम्हाला कोणाला मतदान करायचं आहे. दुसरा मुद्दा येतो की सवलतींचा तर दोन्हीकडून भडीमार होतोय, मग सवलती आत्ता ज्या आहेत त्याच्यावर जे विरोधी पक्षांची जी भूमिका होती ती जरा तपासून बघा. म्हणजे उदाहरणच द्यायचं झालं तर आधी जे मुख्यमंत्र्यांची लाडकी बहीण योजनेला महाविकास आघाडीचा विरोध होता, त्याच्यावर उद्धव ठाकरे म्हणाले होते की आमची जर का सरकार आलं तर आम्ही ताबडतोब हे बंद करू. पण त्याच्यानंतर त्यांनी म्हणजे महाविकास आघाडीने असा पवित्रा घेतला की युती 2100 देणार आहे, बरं मग आम्ही 3000 देऊ. मग हा प्रश्न निर्माण तुमच्या मनात व्हायला पाहिजे की मग बाबा आधी तुम्ही महायुतीच्या योजनेला का जर का विरोध का करत होतात, तेव्हा जर का तुम्ही हा विचार केला की महाविकास आघाडीच यांना प्रश्न विचारत होती की हा निधी तुम्ही कुठून आणणार आहात, मग आता तुम्ही हा विचार करा की सत्तेत आल्यावर महाविकास आघाडीसुद्धा हा निधी कुठून आणणार आहे. जेव्हा ते सवलतींचा भडीमार करतात तेव्हा त्या पक्षांचा इतिहास बघा की बाहेरच्या राज्यात त्यांनी सवलती दिल्यात ते किती टिकवले. कर्नाटकमध्ये सवलती घेऊन नंतर त्या मागेसुद्धा घेतल्या गेलेल्या आहेत. त्यामुळे जर का फक्त सवलतींचा विचार करून जेव्हा तुम्ही मतदान करताना तेव्हा सवलती देणाऱ्या पक्षांचा इतिहास बघा आणि मगच मतदान करा, मग तुमचं मत वाया जाणार नाही. दुसरा मुद्दा असा येतो की जातीभेद करणाऱ्या दोन जातीमध्ये द्वेष पसरवून डिवाइड अँड रूल ही जी यांची रणनीती आहे गेले अनेक वर्षांची, त्याला आपण परत बळी पडायचं आहे का? कारण जातीद्वेषांनी गेले 2.5 वर्ष आपलं जे समाज व्यवस्था जी पूर्णपणे बिघडलेली आहे, तो 2.5 वर्षाचा जो काळ असतो ना, तो दिसायला 2.5 वर्षाचा जरी दिसत असला ना तरी ते सुधारायला असंख्य वर्ष पुढची कदाचित 30-40 वर्षसुद्धा आपल्याला लागू शकतात. मग जातीद्वेषाला खत पाणी घालणाऱ्या लोकांना तुम्हाला मत द्यायचं आहे भविष्यकाळ म्हणून का? प्रत्येक समाजातील घटकाला काही ना काहीतरी देण्याचा प्रयत्न करणाऱ्या घटकाला तुम्हाला मत द्यायचं आहे, हा विचार करून मत दिलं तर तुमचं मत वाया नाही जाणार. विकासाला जो माणूस विकासाची भाषा बोलतो त्याला मत द्यायचं आहे का केवळ आधीच्या सरकारने काही योजना सुरू केल्या होत्या आणि त्याला आपलं सरकार आल्यावर त्याला ताबडतोब ज्यांनी स्थगिती दिली त्याला मत द्यायचं आहे, हे ठरवा, मग तुमचं मत वाया नाही जाणार. विकास जेव्हा राज्याचा करायचा असतो ना त्यावेळेला it's a continual process. जी व्यक्ती त्याला स्थगिती देते ती कधीच विकासाची भाषा बोलणार नाही. याचा विचार करून मतदान केलं ना तर तुमचं मत वाया नाही जाणार. त्यामुळे जागरूक राहा, सतर्क राहा. जातीभेद, विकास, कोण व्यक्ती कुठली भाषा बोलते आणि दोन समाजामध्ये किंवा दोन जातींमध्ये दुफळी माजवायचा प्रयत्न करते किंवा भाषणातून कुठली अराजकता माजवायचा प्रयत्न करते का, त्यांचा हेतू काय आहे, सत्तेत येण्यासाठी केवळ कुठल्याही थराला जाण्याची जर का त्यांचा इतिहास असेल तर तो तपासा आणि मगच मत द्या, म्हणजेच तुमचं मत वाया नाही जाणार.
तेव्हा विचार करा. ज्या वेळेला तुम्ही संभ्रमित असाल त्यावेळी दीर्घ श्वास घ्या, डोळे मिटा, गेल्या 5 वर्षाचा आढावा घ्या. प्रत्येक नेत्याचं, प्रत्येक पक्षाचं धोरण काय होतं आणि आपल्याला भविष्यासाठी कोण जास्त योग्य आहे याचा विचार करा आणि मगच मतदान करा, तरच तुमचं मत वाया नाही जाणार. नमस्कार.